सोलापूर जिल्ह्यासह राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसामुळे भीषण पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक शेतकऱ्यांची पिके वाहून गेली असून घरांचे, जनावरांचे, शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. शासन, समाजसेवी संस्था व विविध संघटना पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढाकार घेत आहेत. काही दिवसांपूर्वी तुळजापूर भागातील माजी आमदारांनी मंदिर संस्थानाकडून मदतीचा निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत तुळजाभवानी मंदिर संस्थानाकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक कोटी रुपयांची मदत वर्ग करण्यात आल्या असल्याची माहिती मिळत आहे. या स्तुत्य उपक्रमामुळे नागरिकांतून तुळजापूर देवस्थानाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याच पार्श्वभूमीवर आता संपूर्ण वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडूनही मदतीची अपेक्षा व्यक्त होत आहे. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्राच्या सामाजिक व आध्यात्मिक जीवनाचा कणा मानला जातो. हा संप्रदाय बहुतांश शेतकरी, गोरगरीब व कष्टकरी आहे. पांडुरंग हा या शेतकरी श्रमिकाचा आराध्य दैवत मानला जातो. त्यामुळे पूरग्रस्तांची वेदना ही प्रत्यक्षात वारकऱ्यांचीच वेदना आहे. यामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने मदतीसाठी हात पुढे करण्याची अपेक्षा नागरिक भाविकांतून व्यक्त होत आहे. मात्र कायमच विविध कारणांनी चर्चेत राहणारे पंढरपूर विठ्ठल मंदिर समिती यावेळी खरंच मदतीचे धारिष्ट दाखवणार का? वारकरी संप्रदायाच्या हिताच्या आणाभाका घेऊन ही मंदिर समिती वारकरी संप्रदायाच्या प्रतिनिधीला स्थान देऊन तयार करण्यात आली. त्यामुळे संकटात असलेल्या गोरगरीब शेतकरी व कष्टकरी यांना मंदिर समितीने मदतीचा हात द्यावा एवढ्या अपेक्षा महाराष्ट्रभरातून व्यक्त होत आहे. यासारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पंढरी संचार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.